श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेम भक्ता. स्वामी म्हणतात, बाळा, तुझं कर्म चांगलं ठेव, प्रामाणिकपणाने प्रत्येक गोष्ट पार पाड. तुला एक दिवसात काही ना काही तुला मागायला काहीच उरणार नाही. म्हणून मी सांगतो ते लक्षात घे बाळा, एक दिवस असा उजाडणार आहे की त्या दिवशी तुला सर्वांची प्राप्ती होणार आहे. तुला माझ्याकडे मागण्यासाठी कुठलीही गोष्ट उरणार नाही, एवढं भरभरून मी तुला देणार आहे. सहमत असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय मी सहमत आहे असे टाईप कर. परमेश्वर आपल्या पाठीशी सदैव उभे आहे असे तुला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नकोस, कारण बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप मोठा आहे, चमत्कार ठरणार आहे. पुढील काही तासांत तुला एखादी मोठा चमत्कार दिसणार आहे, जा तुला आपल्या परमेश्वराची आज्ञा आहे की तू हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, म्हणून हा व्हिडिओ सोडून जाऊ नकोस. सहमत असेल तर आपले स्वामी समर्थ मराठी हे चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेव. बाळा, जेव्हा मनुष्य परिपूर्ण बनत असतो तेव्हा त्याला इतर कोणत्याही गोष्टीची गरज नसते. परमेश्वर तुला असे एक परिपूर्ण माणूस म्हणून बनवणार आहे. बाळा, ज्या वेळेस स्वामी तुझ्याकडे काहीतरी मागत असतात त्यावेळेस अजिबात त्यांना काही म्हणू नकोस, कारण तुझी परीक्षा बघत असतात. तुझ्याकडे जरी काही नसेल तरी त्यांना प्रेम आणि विश्वास, भक्ती नक्कीच देऊन शकतोस. सहमत असतील तर कमेंट बॉक्समध्ये गाडी जॉकेट टाईप करायला विसरू नको. जीवनाच्या या संघर्षामध्ये टप्प्यांमध्ये तू आज आहेस आणि तुला हा टप्पा खूप शांतपणे आणि विश्वासपूर्ण हाताळण्याची गरज आहे. कुठल्याही क्षणी चमत्कार तुझ्या आयुष्यामध्ये येऊ शकतो, म्हणून चमत्कार प्राप्त करण्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. देवाचे भगवंताचे देव तुझ्या दिशेने येत आहे. तुला आनंदाची बातमी देण्यासाठी त्यांना मार्ग पकडला आहे. तुला देवाची शिकवण आहे ही आहे की तो देखील चांगल्या कर्मावर चालक आहे. तुला कुठल्याही गोष्टीची कमी येणार नाही. सत्याचा मार्ग थोडासा कठीण असतो, परंतु तू सत्याच्या मार्गाने जाशील तर तुला अडथळे सहन करावे लागणारच, परंतु शेवटी गेल्यावर तुला जीवनात एवढं भरभरून मिळणार आहे की तुला पुन्हा कुठल्याही गोष्टीची गरज भासू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.